जगाला शांती व समतेचा संदेश देणारे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जश्ने ईद ए मिलादुन्नबी जुलूस कमिटीचे संस्थापक अध्यक्ष आझी एम डी शेख व उत्सवाध्यक्ष रसूल पठाण यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जश्न ईद ए मिलादुन नबी जुलूस कमिटी सोलापूर शहर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जेव्हा आठ ऐवजी पंधराची कार्यकारिणी झाली तेव्हा चेंज रिपोर्ट झाला, तेव्हापासून आतापर्यंत संस्थापक अध्यक्ष मी आहे. येत्या सोमवार बारा रबीउल अव्वल म्हणजेच इंग्रजी तारीख सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सालाबाद प्रमाणे हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्मदिवस आणि आमच्या पैगंबरांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून सालाबाद प्रमाणे अख्ख्या जगभरात संपूर्ण मुस्लिम समाज आपापल्या घरामध्ये सण साजरा करतो. गोड पदार्थ जास्त करून केला जातो आणि आसपासच्या लोकांना सर्वांना सोबत घेऊन त्याचा स्वाद घेतला जातो. त्याचप्रमाणे जगाप्रमाणे भारत देशात, महाराष्ट्र राज्यात आणि सोलापूर शहरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात जुलूस साजरा केला जातो आणि प्रत्येक घराघरामध्ये हा सण करतो. प्रत्येक मोहल्ल्यामध्ये सजावट, रक्तदान शिबिर, जेवण वाटप, गोड पदार्थ वाटप, हिजामाचा कार्यक्रम असे अनेक उपक्रम आणि रोषणाई असे अनेक उपक्रम राबवले जातात. यंदा सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरे केले जाणार आहे आणि सर्व धर्मीय म्हणजे मुस्लिम समाजाबरोबरच सर्व धर्मातील सर्व धर्मातील धर्मगुरूंचे सन्मान करून त्यांचा सत्कार केला जाईल आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व धर्माचे गुरु मिळून हा सण मोठ्या साजरा मोठ्या उत्साहात साजरा करण्याचं यंदा आम्ही ठरवलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस सेक्रेटरी जाकीर नाईकवाडी, उपाध्यक्ष वाहिद विजापुरे, कार्याध्यक्ष आसिम तुळजापुरे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.